हरिशंद्र पिंपरी तांडा येथील जिल्हा परिषदची शाळा दोन रूम एक आमच्या पाठीमागची एक रूम पडलेली आहे आणि समोरची एक रूम पडलेली आहे मी हरिश्चंद्र पिंपरी तांडा येथील ग्रामस्थ म्हणून बोलत आहे माझं नाव सुंदर धोंडीराम राठोड आमची एक विनंती प्रशासनाला की लहान मुलं या शाळेत शिकत असून प्रशासनाने आमच्या मागणीकडे इथून मागं दुर्लक्ष केलेलं आहे आम्ही वेळोवेळी प्रशासनाला विनंती आणि अर्ज करू करून प्रत्यक्ष भेट देऊन मागणी केली असता आजपर्यंत आमच्या मागणीची प्रशासनाने दखल घेतलेली नाही म्हणून आमची एक विनंती आहे की ज्या शाळेमध्ये गरीब उस्तोड मजुराचे मुलं शिक्षण घेतात त्या शाळेला आणि त्या ठिकाणी त्या शाळेला व्यवस्थित बांधकाम करून देण्यात यावी ही आमची प्रशासनाला विनंती आहे आम्ही गेल्या वर्षी ओ कार्यालय जिल्हा परिषद शिवसाहेब यांना आपण शिक्षण अधिकारी यांना आपण निवेदन दिले लेखी निवेदन आणि आपण यावर्षीसुद्धा त्याचा पाठपुरावा केलेला आहे दोन वर्ग खोल्या पूर्णपणे पडल्यात आणि एक वर्ग खोली पडण्याच्या स्थितीत आहे आपल्याकडं सध्या बत्तीस संख्या आहे पठाव हजेरीपाठावर आणि दुसरे मुलं पण येतात आपली आमची अशी मागणी आहे की आम्हाला कमीत कमी दोन वर्ग खोल्या शासनाने तात्काळ कर मंजूर करून बांधकाम करून द्यावं या शाळेच्या वर्ग खोल्या दोन पडलेल्या आहेत तर आम्ही वेळोवेळी प्रशासनाला मागणी करून सुद्धा आमची प्रशासनाने दखल घेतली नाही तर आता सध्या जे विद्यार्थी वर्ग खोल्यामध्ये बसतात तर त्यांच्या जीवाला जर धोका झाला तर याला प्रशासन जबाबदार राहणार आप पडलेली पोरांनी बाहेर बसित समजा पाच पाऊस चालू असल्यावर तर ह्याला जीवतहानी काय झाली तर प्रशासन जबाबदार राहीन कुणाची जी जीवतहानी झाली पोरांची जी, ह्याला लोकप्रतिनिधी जबाबदार राहीन एवार त्यांना सांगितलं सरपंचांना निवेदन दिलं होतं तर एवढं सर्व केलेले आहेत काय आम्हाला दोन वर्षापासून कायच पाठपुरावा भेटला नाही त्यांचा